आएएस अधिकारी Pooja Khedkar प्रकरण पोलीस महासंचालकांनी आता अहवाल मागवलाय. रश्मी शुक्ला यांनी अहवाल मागवलाय. दिव्यांग प्रमाणपत्रासह सर्व प्रकरणांचा आता अहवाल मागवण्यात आला आहे. पोलीस महासंचालकांनी अहवाल मागवलाय. संपूर्ण कागदपत्रांची तपासणी आता केली जाणार आहे. रश्मी शुक्ला यांनी अहवाल मागवला आहे. आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेले आहेत. रोहन, काय अधिकची माहिती?
नीलम, खरं तर हा सगळा प्रकार उघडकीस आल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये जे होते जनाक्रोश तयार झालेला होता आणि यामुळेच आता पुणे पोलिसांना पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांनी याबाबतचे अहवाल मागवले आहेत. कारण का ज्या पद्धतीने शेतकऱ्यांवरती त्यांनी पिस्तूल रोखलेली होती आणि त्यांच्या दिलेल्या शस्त्र परवान्याचा अटी आणि शर्तींचा भंग जो आहे तो त्यांनी केलेला होता. याबाबतची कारणे दाखवायची नोटीस देखील त्यांना बजावण्यात आली होती. पोलिसांनी त्यांना प्रतिसाद कुठल्याही प्रकारचा जो आहे तो मनोरमा खेडकर यांना दिलेला नव्हता. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये जे ते खेडकर कुटुंबाच्या विरोधामध्ये रोष निर्माण होत असतानाच आता स्वतः रश्मी शुक्ला यांनी यामध्ये लक्ष घातलेलं आहे आणि पुणे पोलिसांना याबाबतचे अहवाल मागवलेले आहेत. त्याचबरोबर दिव्यांग प्रमाणपत्र जे त्यांनी जाहीर केलेलं आहे त्याबाबतचे देखील तपासण्याचे आदेश जे आहेत ते पोलीस महासंचालकांकडून देण्यात आल्याची माहिती सध्या समजते. त्यामुळे हे प्रकरण जे आहे ते आता मोठ्या प्रमाणामध्ये वरिष्ठ अधिकारी सांभाळतील आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून याबाबतची चौकशी जी आहे ती खेडकर कुटुंबियांकडून केली जाऊ शकते.
रोहन, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा.